माजी खासदार इम्तियाज जलील यांनी आज छत्रपती संभाजीनगर विमानतळावर मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. आदर्श बँकेत घोटाळा झाला आणि तेव्हापासून बँकेतील खातेदारांचं मोठ्या प्रमाणात पैसे अडकलेत. बँकेची काही प्रॉपर्टी सील करून आलेले पैसे लवकरात लवकर वाटप करण्यात यावे अशी मागणी इम्तियाज जलील यांची होती. त्यावर मुख्यमंत्र्यांनी DDR अधिकाऱ्याला सोमवारपासून जे पैसे जमा झाले आहेत ते प्रत्येक खातेदारांना वाटप करण्याचे आदेश दिलेत, अशी माहिती इम्तियाज जलील यांनी दिली. सोमवारपासून पैसे जमा होण्यास सुरुवात नाही झाली तर तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील जलील यांनी दिलाय. आजच्या कार्यक्रमावर कितीतरी कोटी खर्च होतोय तर मग खातेदारांना सरकारनं मदत करायला हवी. फक्त लाडकी बहीण म्हणायची आणि खातेदारांना दुजाभाव द्यायचा असं चालणार नाही, असं देखील जलील म्हणाले.
इशारा दिला होता की एकाही मंत्र्याला शहरात फिरू देणार नाही, जिल्ह्यात येऊ देणार नाही.
नाही. काय आहे की हे प्रकरण जेव्हा आम्ही काल चर्चा केली पोलीस कमिशनरांसोबत, याचा हल कोण काढणार आहे तर मुख्यमंत्री साहेब काढणार आहे. तर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना एक समजा लास्ट वॉर्निंग आम्ही दिलेली आहे की आता आमचा संयमही तुटलेला आहे, जे ठेवीदार आहे त्यांचाही संयम तुटलेला आहे. आता याच्यावर काही ठोस कारवाई झाली नाही तर नक्की आमचं आंदोलन कशा प्रकारे तीव्र करता येते. म्हणजे दुर्दैव हेच म्हणावं लागेल की मुख्यमंत्र्यांसोबत जे नेते उभे होते ते सगळे या जिल्ह्यातले आहे, सगळे मंत्री.
निवडणुकीसाठी पैसे वाटले जातात, यामुळं अतुल सावे चांगलेच भडकले होते तुमच्यावर.
काय आहे की अतुल सावे साहेबांनी समजावून सांगा ना, हे लोक तुमच्या चुनावी क्षेत्रामध्ये येत नाही का? हे तुमची लाडली बहीण नाही आहे का? हे लोक काय म्हणू लागले की आम्हाला तुमच्या फुकटाचे पैसे नाही पाहिजे, आम्हाला आमच्या कष्टाचे जे हक्काचे पैसे आम्ही आयुष्यभर काम करून आम्ही ते पैसे टाकले होते ते पैसे आम्हाला. अतुल साहेबांना सांगा की आमच्या समोर या, डिबेट करा. हे महिलांना अतुल सावे असं त्यांच्या समोर बोलले ना थोबाडीत मारतील ते. असं बोलण्याची हिंमत कशी होती त्यांची? लोकांचे पैसे तुम्ही खाऊन बसलेले आहे. सहकार मंत्री होते तुम्ही, काय केलं तुम्ही? तुमच्या डिपार्टमेंटच्या नाकच्या खाली हे सगळं भ्रष्टाचार सुरू होता. तुमची जबाबदारी होती, इम्तियाज जलीलची नाही. तुम्ही मंत्री आहे, इतके मोठे मंत्री आहे, दोन दोन चार चार गाड्या घेऊन फिरतात तुम्ही, किती मंत्री आहे आणि माझ्यावर भडकता तुम्ही. या तुम्ही यांच्या समोर येऊन एकदा बघा. तुमच्यामध्ये हिंमत असेल ना अतुल सावे साहेब, तुम्हाला सांगतो मी, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर एकदा हे सगळं तुमच्या ऑफिसवर पाठवतो, मग सांगा तुम्ही तुमचा हाल काय करतील हे. आमची लाडली बहीण जे आहे ना, माझी लाडली बहीण आहे हे सगळं. तुमची लाडली बहीण जे आहे ना ते सिल्लोडमध्ये बसलेले आहे आता सगळे.
बरं, ह्या बहिणींच्या फौजीच्या माध्यमातून तुम्ही काय सांगाल सरकारला आणि योजनेच्या माध्यमातून ते?
नाही नाही, काय आहे की तुम्हाला काय फुकटात द्यायचं आहे द्या. 2 महिन्यासाठी हे स्कीम नाही, निवडणुकीपुरती 1,500-1,500 रुपये द्यायचं आणि मत मागायचं. हेच ऑफिशियल करप्शन कसा असू शकतं? 46,000 कोटी, 46,000 करोड रुपया दर वर्षाला, त्यांना 1,000 कोटीही नाही पाहिजे. हा, 100 कोटी रुपये दिले तर त्यांचं सगळं काम सुरळीत होतं या ठेवीदारांच्या.
ही लाडकी बहीण नाही तर लाडकी वोटर म्हणून पैसे देतात.
या तुम्ही तुमच्या दृष्टीनं
हे त्यांच्या कहीं पे निगाहें, कहीं पे निशाना.
बरं.
हाँ? 1,500 रुपये डालना और धीरे से बोलना, हमको वोट करना, हाँ? बस यही मामला है.
बरं, तुमच्या दृष्टीने या योजनेला काय नाव असायला हवं? या योजनेला काय नाव असायला हवं?
आहे त्यांना काय नाव द्यायचं आहे, सगळं भामट्यांचं बाजार आहे साहेब.
तुम्ही सांगितलं दादा, तुमच्या लाडकी बहीण त्या आंदोलनाला पण आता 10 महिने झाले जातात तरी हातात काही नाही.
वोटर माझा लाडका.
झालं ना तो द्याव्या.
अजून कसं तुम्ही पुढे समजा तीव्र आंदोलन करू?
नाही, आता सोमवारी बघू. सोमवारी त्यांनी सांगितलेलं की कमीत कमी 10-10 हजार रुपये वाटायला सुरुवात करा. हा? मंगळवारी हे तो मीटिंग घेणार आहे. सगळं शहरातले जिथले आपले अधिकारी आहे, प्रमुख अधिकारी, आदर्शच्या संदर्भात मीटिंग घेणार आहे. त्या मीटिंगमध्ये आम्हालाही बोलवा. तुमची काय हे असणार आहे. नाहीतर बघा आता तुमची आमची लाडली बहीण तुमच्या लाडली बहीणपेक्षा किती मोठी आणि ताकदवर आहे हे आम्ही दाखवून देऊ.
सोमवारनंतर आंदोलनात तुमची तीव्रता दिसून येईल.
मंगळवार.
मंगळवार.
Okay, thank you sir.